नमस्कार.
नमस्कार.
आता सध्या माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीचा निकाल लागणार आहे.
हा.
काय वाटतंय बरं, तुम्ही एक सभासद आहात?
कबशी.
बर, असं ना, कबशी का काय आहे ना, पण तुम्ही एक सभासद आहात.
आहे का?
आज मला सांगा, 2025 मध्ये ऊसाचा दर किती पाहिजे होता?
कुठं?
2025 मध्ये तुम्हाला ऊसाला दर किती पाहिजे होता कारखान्याकडून?
कारखाना दर देत आलाय पाहुणा.
पण किती तरी आता सध्या किती आहे दर?
आता 3430 रुपये दिलाय.
मग 3400 दर तुम्हाला परवडतोय का?
नाही, अजून देवळीला मिळायचे की फायनल होणार आहे की.
फायनल होणार आहे.
हा.
बरं, काय सांगताल बरं, कोण कुठला पॅनल निवडून येईल?
अजित पवार.
बरं बाबा, तुमचं नाव?
लक्ष्मण कृष्णा गावडे.
बाबा, आता ही जी माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणूक 2025 2030 निकाल लागणार आहे, तुम्ही सभासद म्हणून तुम्ही काय सांगताल?
काय आता निकाल, मतदारांनी चांगला कौल दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे ज्याचं काम आहे त्यांनी कौल दिलेला आहे मला मतदारांनी.
बाबा, तुमचा एकरामध्ये ऊस किती जातो कारखान्याला?
70 टन.
70 टन. बाबा, मला तुम्ही सांगा, एक पीक मोठं करण्यासाठी किती कष्ट करावं लागतात आपल्याला?
कष्ट करावं लागतं भरपूर.
बरोबर आहे.
हो.
बरं, कष्ट करावं लागतात, मग रात्रीची लाईट म्हणा किंवा खते बियाणे म्हणा, यावर तुमचं काय मत आहे?
रात्रीची लाईट तर पाहिजेच म्हणा, दिवसा रात्री दोन्ही पण.
हा, दिवसा पाहिजे रात्री. आणि खते बियाण्याच्या स्वरूपात तुम्हाला काय वाटतंय बरं, कसे खते बियाण्याचा खर्च कसा पाहिजे कारखान्याकडून?
कारखान्याकडून खत वेळेवर मिळाले पाहिजेत.
मिळतात का तुम्हाला वेळेवर खतं?
मिळतात, मिळतात, मिळतात.
बर.
आणि बियाणं बी चांगलं मिळतंय.
बियाणं पण चांगलं मिळत आहे. मग काय वाटतंय बरं, किती भाव पाहिजे होता हा कारखान्याला आपला सभासदांना?
4000 रुपये.
4000. मग कुठलाही पॅनल निवडून येऊ द्या, कुठलाही उमेदवार येऊन द्या, आपल्याला देईल का शेतकऱ्यांना भाव?
द्यायलाच पाहिजे ना, पैसे मिळतात तेवढे ना, खर्च केला तर मिळते तेवढे.
बरं, पहिला जो कारखाना होता, पहिला कारखाना जो होता 10, 15, 20 वर्षापूर्वीचा, ती संचालक बॉडी म्हणा किंवा आता जी संचालक बॉडी म्हणा, यांची काम करण्याची पद्धत कशी आहे?
आणि चांगलं या आताची काम करण्याची पद्धत नाही बरोबर.
काय बरं?
वेळे ऊस आहे ना.
बरोबर आहे.
बरं, आणि तोडी बरोबर नाहीत, आणखी कामगार फिरत नाहीत तोडी बरोबर, त्या ऊसाच्या कांड्या राहतात खाली, वाड्यात कांडी जाते, आणखी नुकसान होतं शेतकरी.
आज मला सांगा, 18 महिने लागतात आपल्याला ऊस हे करायला.
हा,
आणि 18 महिन्यानंतर तुम्ही म्हणता वेळचे ऊस गेल्यानंतर पुढच्या पिकाचं काय?
नाही, पीक बी गेलं नाही, एक दुबार पीक होते पाहिजे, दुबार पीक होत नाही.
दुबार पीक होत नाही.
10 ते 15 पिशव्या कमी पडतंय उत्पन्न आणि 5 टन 10 टन ऊस कमी पडतोय ना.
बघूया आता येणाऱ्या काळामध्ये कुठलाही पॅनल निवडून येणार, तो खरंच शेतकऱ्याच्या आपल्या मागण्या पूर्ण करतोय का? पण आता सगळ्यांचं लक्ष लागलं, चेअरमन कोण होणार, तुम्हाला काय वाटतंय?
आता निवडून आला तर ते अण्णा चेअरमन होणार ना.
अण्णा चेअरमन होणार. अण्णांचं काम कसं सांगतो?
अण्णाचं काम एक नंबर आहे.
अण्णांचं काम एक नंबर आहे. आज मधल्या काळामध्ये अण्णांनी आपल्याला भाव दिला होता सभासदांना, तो कुठला काळ होता सांगता येईल तुम्हाला?
हो. 10 वर्षापूर्वी तर 3400 रुपये दिला होता भाव त्यांनी.
3400 रुपये भाव दिला होता आणि आता हे अण्णा तुम्हाला भाव दिला असता.
आता 4000 दिला असता त्यांनी. हो.
धन्यवाद. तुमचं नाव?
बबन विठ्ठल देवकाते.
बरं की माईक हातात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तुम्ही आता एक सभासद तुम्ही आहात, कारखान्याला ऊस घालता. काय सांगताल बरं, आज हा निवडणुकीचा निकाल लागणार आहे, सर्व सभासदांचं आनंदामध्ये वातावरण आहे, पण आज जे आपण कष्ट करतोय, खरंच आपल्या ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करेल का हा पॅनल?
नाही, नाही करणार. आता ही चंद्रानाचा पॅनल पूर्ण करत. पण निळकंठेश्वर पॅनल पूर्ण कारण त्यांची हीच नाही ना, म्हणजे खर्च लय ना त्यांचा, निळकंठेश्वर पॅनलचा संचालकांचा.
का बरं निळकंठेश्वर पॅनल का पूर्ण करणार?
वैयक्तिक खर्च लय.
वैयक्तिक खर्च भरपूर आहे. बर, आणि अण्णांचं जर काम म्हणायचं गेलं तर
अण्णाचं काम असलं तर अण्णाच्या संचालक बॉडीचा खर्च नसतो लय.
बर, धन्यवाद. आता सध्या माळेगाव सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक 2025-2030 चा निकाल बारामतीमध्ये जाहीर होणार आहे.
हो.
एक सभासद वर्ग म्हणून तुम्ही काय सांगताल बरं?
आम्हाला अण्णांच्या पॅनलची गरज आहे. दादांवर सभासद हे आहेत, नाराज आहेत, आक्रोश आहेत. त्यांनी जी नवीन गावं जोडली ते योग्य नाहीत. आमची 13 गावं होती, ती 13च पाहिजे होती.
आता सध्या तुम्ही कारखान्याला ऊस घालता.
हो.
आपली भरपूर सभासदांची कारण आहे.
हो.
तुम्हाला काय वाटतं बरं, हे जो कुठला पॅनल निवडून येणार आहे, कोणताही निवडून येऊन द्या, चारही पॅनल आपलंच आहे.
बर.
ती पॅनल आपली मागण्या पूर्ण करतील का शेतकऱ्यांची?
नाहीत करणार ना.
मग आज
अण्णाशिवाय योग्य पॅनलच नाही दुसरा.
बर, का बरं तुम्हाला अण्णांनी असं काय काम केलंय?
अण्णांनी 1200 टनाचा कारखाना पार 9,500पर्यंत वाढवत वाढवत आणला. 1200चा 3000 केला, 3000चा 5000 केला, 5000चा 6000, 6000चा 9,500पर्यंत ते अण्णांनीच वाढवलेला आहे. अण्णा वाढवत असताना ह्यांनीच पार ह्याच्यापर्यंत, हायकोर्टापर्यंत गेलते, माळेगावला ऊस नाही, आमचा कारखाना वाढवायचा नाही, हे दादाचेच डायरेक्टर गेलते. आज तेच म्हणतात की आमची पार्टी आल्यामुळं 9,500 टनाने आम्ही गाळतोय. आता तेच असे सांगतात उलटे.
बरं, आजूबाजूचा जर सभासद वर्ग जर म्हणला तर अहोरात्र कष्ट करतो, 70 टन, 60 टन, 50 टन कोणी असं ऊस काढतं आणि जो आपला मिळणारा जो ऊस आहे 3300 रुपये आता भाव आहे आपल्या कारखान्यात.
हा हा
तुम्हाला काय वाटतं बरं, 2025 मध्ये आपल्या कारखान्याला किती भाव पाहिजे होता सभासदांना?
4000 भाव पाहिजे होता.
4000 पाहिजे होता.
हो, आणि अण्णांचा पॅनल असता तर 4000 मिळालाच असता आम्हाला.
बरं, जर समजा मान्य अण्णांचा पॅनल निवडून आला तर तो भाव कितीपर्यंत जाईल?
हा. वाढवतील ती, सर्वांपेक्षा ज्यादाच देणार.
ज्यादाच देणार.
हा.
बरं, अजून एक सभासदांचं म्हणणं आहे की वेळच्या ऊस जात नाही, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
गेले पाहिजे ते वेळेला, म्हणजे वेळेत नाही गेले तर आवरेज घटतंय, वजन घटतंय.
पहिली संचालक बॉडी जी होती, तुम्ही आज कारखाना जवळ बघितलाय, तुम्ही जात असताना तर संचालक बॉडीचं काम कसं आहे पहिले?
काम होय, हाय काम बरं आहे तसं.
बरं, अजून एक प्रश्न आहे की जसं की आता आपण मी एका कंपनीमध्ये आहे, आम्हाला मेडिक्लेम विमा असतो.
हा.
शेतकऱ्यांना काय मेडिकल विमा आहे का?
आहे की, मेडिकल विमा आहे.
काय विमा आहे जरा सांगा बरं.
सर्व डोळ्याचा आजारी काय असला.
तो तुम्हाला लागू होतो का?
हा? झालेत, काय लोकांना झालेत, मला काय माहित नाही. आम्ही ते पैसे भरले बी नाहीत विम्याचे.
बाबा, तुम्ही जसे की म्हणताय क्लेम मेडिकल विमा कारखान्याचा लागू आहे, तर तो मेडिकल विमा कसा आहे कारखान्याचा?
आता ते फॉर्म भरून दिला ना आपण कारखान्यावर, मग ते 2 लाखाचा क्लेम देतात आपल्याला. डोळे ऑपरेशन 2 लाखापर्यंत आपल्याला फ्री आहे सगळं.
2 लाखापर्यंत फ्री आहे. आणि मग त्याचे महिन्याला, वर्षाला तुमचं कटिंग ह्याच्यातनं किती कट होतं?
ते किती
4000, 4000.
म्हणजे तुमच्या ऊसामधनं ते बिलामधनं ते पैसे कट होतात का तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज
नाही, 5000 ऊसातनं कट होतात.
ऊसातनं कट होतात.
मी केलेत ना दोन्ही डोळ्याचे ऑपरेशन.
चेअरमन म्हणून तुम्ही काय सांगता, कोणाला पाहताल कारखान्यावरती?
चेअरमन म्हणून अण्णाच योग्य आहेत. दादा चेअरमन झाले तरी त्याचा विषय काय नाही आम्हाला, पण कारखाना झोपणारा माणूस असावा, कारखान्यावर आघात नाही करावा. आमची हे जे 22 गावं जोडल्यात ते कारखान्यावर आघातच आहे आमच्या. त्यांचं एवढं तिकडल्या लोकांवर प्रेम आहे तर त्यांनी त्यांच्या कारखान्याला का सभासद नाहीत घेतले? ते बिगर एकही सभासद त्यांचा ना कारखान्याला नसताना त्या 22 20-20 हजार त्यांनी त्यांचे कारखाने चालतात. माळेगाव हा एक सहकार त्या 13 गावाचा कारखाना, तो का चालणार नाही?
नक्कीच, धन्यवाद.